मित्रांनो, आमचे मामाजी संजू मेश्राम ते आम्हाला भेटायले आहे तर कचारगडला यात्रेला, तर तुम्ही बघू शकता. बघू शकता.
अ, जय सेवा. मी संजीव मारुतराव मिश्रा, अ, जागतिक गोंड सेवा मांदी तालुका शाखा वरोराचा सचिव आहे आणि आज आमचं जे अ, कचारगड या ठिकाणी जे अ, महासंमेलन आयोजित.
चला
पहांदी पारी कुपार लिंगो ना.
मित्रांनो, अजून आपल्याला आजोबाच भेटले की गोंडी बोलणारे, तर बघू शकता तुम्ही.
महाराष्ट्रातले
थोडं थोडं तुम्हाला जेवढं जमते तेवढं gondi बोला.
महाराष्ट्रातले. म्हणजे इथे तुम्हाला
बती वेतन आहे.
हा, बता थोडं काय याचं वैशिष्ट्य काय इथलं,
gondi भाषेत सांगा पण.
हिस्ट्री सांगा थोडी हिस्ट्री.
हे आपलं gondi ते कचारगड भूमी तलापून.
नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? पहिले तर जय श्रीराम. आणि आमचा बमलेश्वरचं दर्शन झालं आहे, तर आता आम्ही निघालो कचारगडला. तर गाडीतून ब्लॉक करावं म्हणलं, तर नाश्ता वगैरे केला आम्ही, आता निघत आहोत. तर चला मग जाऊ आता कचारगडला. तर मित्रांनो, आता सगळ्यांना मुलांना बी आता नाश्ता करण्याची हे आहे गरज आहे. तर मी चार्जिंग काढतो पहिले, मोबाईल मध्ये चार्जिंग नाही, तर चार्जर आहे इकडं, तर तुम्हाला सांगतो मग नाश्ता बी करायला लागते आता. मित्रांनो, आमचं झालं, आमचा नाश्ता वगैरे झालाय ना, आता आम्ही आता कचारगडले जातो. तर आता कचारगडले जासाठी उशीर झाला आम्हाला, तर आता आम्ही कचारगडले जातो. तर चला मग. मित्रांनो, आम्ही स्टॉप घेतला, तर आमचे काही रिलेटिव्ह भेटले, तर आता मी तुम्हाला दाखवतो. तर हे आमचे गणेश दादा, त्यांची मुलगी आणि आमची ताई वगैरे आहे सगळे इथं, तर मोठी आई आहे. आणि आता आम्ही याच्यासोबत गप्पा मारून राहिलो, तर लय दिवसाबाद भेटले आम्हाला, बघू शकता. आता आमची सगळी भेट वगैरे जातात, ते गावाला जातात, ते दर्शन करून आले. तर आता आपण कचारगडला जात आहोत, तर फुल एन्जॉय करत. आता तुम्हाला पुरे संस्कृती आमची जी आहे गोंड गोंडवानाची ते पूर्ण दाखवणार आहे, पूर्ण नाचत गाजत जात आहोत. तर चला मग जाऊ कचारगडला. आम्ही एंटर झालेलो आहोत कचारगडमध्ये. तुम्ही बघू शकता आतापासूनच रोड पासूनच गर्दी किती आहे, तर बघू शकता गर्दी कशी आहे. तर आणि इकडे असं गर्दी गर्दी दिसत आहे आणि संस्कृतीनुसार जाऊन राहिले, बघू शकता. तर आता आम्ही पण जातो, अडीच किलोमीटर दूर आहे फक्त आता कचारगड. मित्रांनो, आम्ही कचारगडला आलेलो आहोत. गाडी पार्क केली इकडं, गाडी पार्क केली. तर आता आम्ही आता कचारगडला निघून राहिलो. तर उतरा रे, तर थोडं बाथरूम वगैरे जाणार आहोत.
तर मग निघणार आम्ही. तर आम्ही गाडी पार्किंग केली आणि आता आम्ही निघत आहोत तर तिकडं जाण्यासाठी. तर चला मग. अक्षित औषध घेतली मी, सगळे सगळे घेतलं औषध वगैरे.
घेतली आपली घरची.
तर आता आम्ही जात आहोत सगळे जण, पाच सहा जण आहोत आम्ही, तर जाणार आहे. तर चला मग. नाही ते नाही येत म्हणे. तर चला मग, पार्किंग एरिया आहे.
तिरुमाल श्यामसिंग मरकाम, राष्ट्रीय महासचिव, gondwana गणतंत्र पार्टी.
आता आम्ही एंटर होत आहोत.
वालिवा,
निघून राय निघून राय.
संरक्षण समिती.
तर गर्दी इथूनच दिसून राहिली. आज पौर्णिमा आहे तर गर्दी खूपच राहणार आहे. तर चला जाऊ आता.
उईकेजी पूर्व विधायक, राजगोंड सेवा समिती तेलंगणा, तिरुमाल दिवाकर ओमकार अमरावती, तिरुमाल प्रभाकर तिरुमाल प्रभाकरजी मेंढा, gondwana पंचायत तेलंगणा दल अमरावती, तिरुमाल जालम सिंग उईके ओमकार मध्य प्रदेश, लवसाई.
मित्रांनो, आमचे मामाजी संजीव मेश्राम ते आम्हाला भेटायले आहे तर कचारगडला यात्रेला. तर तुम्ही बघू शकता, बघू शकता.
जय सेवा. मी संजीव मारुतराव मिश्रा, जागतिक गोंड सगा मांडवी तालुका शाखा वरोरा सचिव आहे आणि आज आमचं जे कचारगड या ठिकाणी जे महासंमेलन आयोजित केलेलं आहे, या महासंमेलनाला आपण बघू शकता वेगवेगळ्या अशा दहा राज्यामधून लाखो लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमची श्रद्धा आहे का ज्या ठिकाणी आमच्या सगळ्या निर्मिती झालेली आहे आणि कलिकंकालीचं एक देवस्थान आहे आणि आमच्या gondi धर्माचे संस्थापक पुटवापूर पानदीपारी कुमारलिंगो यांनी या ठिकाणी या सगळ्या एक योग्य दिशा दिलेली आहे आणि त्यासाठी जे आमचे गोंडियन सगळा समाज बांधव आहे हे श्रद्धेनं या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी येत असते. आपण बघू शकता या ठिकाणी आम्हाला आमचे माताजी मिळालेले आहे, तर त्यांचा मनापासून मी त्यांना जयसेवा करतो, धन्यवाद. आणि सगळे जे कचारगड यात्रेला या ठिकाणी उपस्थित झाले त्यांची हे कचारगड यात्रा यशस्वी हो अशी मी पेसा प्रार्थना करतो. धन्यवाद, जय शिवाय.
तर मित्रांनो, मला वरातले माझे मामाजीचे सर्व मित्र भेटले आहे, तर त्याच्याशी दोन चर्चा करू आपण gondi भाषेमध्ये. थोडस थोडंफार त्याला gondi येते, तर त्याच्याशी चर्चा करू आपण.
सांगा gondi.
gondi भाषेत
gondi नाही येत आम्हाला.
नाही येत थोडं काहीतरी.
नाही, gondi तर आम्हाला कोणालाच येत नाही, तर आम्ही आज वरोरा या ठिकाणाहून जागतिक गोंड सगळा मांडीचे समस्त कार्यकर्ता या ठिकाणी आम्ही माझ्यासोबत प्रशांत दादा मडावी हे जागतिक गोंड सगळा मांडीचे सचिव आहेत.
बरं, आपलं marathi
नंतर बंधू दादा मसराम हे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत.
बंडूजी मरसकोल्हे हे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहे, विनोदजी तलांडे आणि मी संजू मेश्राम आणि माझा मुलगा सुमित मेश्राम असं आम्ही सहा जण कचारगडच्या या म्हणजे आमच्या याल कली कंकालीराई आणि मथुरा पहांदी पारी कुपारलिंगो यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही कचारगड या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सकाळी पहाटे या ठिकाणी पोहोचल्यानंतर अगदी आंघोळ केल्यानंतर अगदी शांतमय अशा वातावरणामध्ये अगदी उत्साहामध्ये आम्ही कचारगडच्या त्या कलिकंकाली मंदिरामध्ये आणि पेन पेन स्तरावर आणि ज्या ठिकाणी जे सगळ्या आमचे बंदिस्त केले होते त्या गुफेमध्ये आम्ही सकाळी साडेआठच्या दरम्यान पोहोचलो आणि त्या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर खरंच मनापासून आनंद झाला की कुठेतरी आमची पेन शक्तीचा आशीर्वाद सदैव आमच्यावर असतो आणि आहे असं त्या ठिकाणी जाणवायला लागलं. आणि अगदी अजूनही म्हणजे आम्ही तेवढं अंतर चालून आलो तरी चेहऱ्यावर तर अजूनही म्हणजे हास्य आहे, आनंद आहे की आमचं जे दैवत आहे पेन शक्ती आहे, त्या पेन शक्तीला भेटून खूप छान वाटलं आणि म्हणून आम्ही आमची कचारगड यात्रा आहे या ठिकाणी सफल झाली असं मी जाहीर करतो. आणि यानंतर आम्ही भुवनेश्वरीला प्रस्थान करणार आहे. धन्यवाद.
कुपार लिंगोना
सेवा सेवा
हिमाल पेंता
सेवा सेवा
दाई काली कंकालीना.
सेवा सेवा. तर मित्रांनो खूप असे आमचे मामाजी मिश्रा मामाजी त्यांना खूप असं सरळ भाषेमध्ये सांगितलं आहे. त्यां जरी gondi भाषा नाही येत तरी पण त्यांना थोडंफार आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
गोंडीवाला पकडून
तर आता gondi बोलणारा एखादी व्यक्ती जर आम्हाला आढळला तर त्याच्याशी संपर्क करू आम्ही. तर चला मग आता कचरगडातले चढाई केली आम्ही, चालू केली, तर चला जाऊ आता. आणि इकडला एरिया खूप छान दिसतोय बाबा, मस्त जंगल जंगल एरिया. पहिल्यांदा आलो मी इकडं बघण्यासाठी. तर आमचे दादा वगैरे सगळे, तर बघू शकता गर्दी खूप आहे.
नाही नाही
तर मित्रांनो हे संस्कृतीनुसार आलेली आहे, बघू शकता तुम्ही.
लाजी गंगत काही दाईना
सेवा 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 सेवा. आपको gondi आती है?
हम लोग
अरे यार gondi नहीं आती है.
आपको gondi आती है? नहीं नहीं आता है. अच्छा जाने दो. मैं क्या बोल रहा है, आपको यहाँ आके कैसा लग रहा है ये थोड़ा बता दो. हमारे यूट्यूब चैनल है, हम महाराष्ट्र से फर्स्ट टाइम आए हम लोग का हम लोग का तो तीसरा टाइम है.
फर्स्ट टाइम आए हम. अच्छा,
हाँ आपको आके कैसा लगा?
नहीं, आ, अच्छा लगा। आ, हाँ, ये लोग को तो पता है। अब आ, मेरा को मतलब कई बार हो गया, मतलब सा आठ दस साल ऊपर हो गया, मतलब आते आते बहुत काफी दिन।
डेली डेली आते हो आप?
नहीं नहीं, डेली नहीं, मतलब ये अपना हर साल में एक बार ऐसा मेला लगता है तब आते हैं।
हर साल आते? हर साल, हर साल जब मेला लगता है ना तो। हाँ हाँ हाँ।
मतलब काफी दिन से आ रहा हूँ मैं, तो यहाँ आके मेरे को अच्छा लगता है।
अच्छा, हाँ
इसके लिए ऐसा अपना खुद का देवी देवता का स्थल है अपना काली कंकाली है ना, तो इसमें हम लोग को बहुत अच्छा लगता है।
हाँ,
अपने गांव तरफ भी मेला होता है, वो तरफ का अच्छा लगता है, इसके लिए हम लोग को इधर अच्छा लगता है।
अच्छा
अपना खुद का देवी देवता है, है नहीं, इसके लिए हम लोग चलो दर्शन कर ले, कुछ अच्छा लगेगा दर्शन करके भी हमारा कुछ अगर सिद्धि प्राप्त हो जाएगा, मतलब बोले तो अपना मनोकामना पूरा हो जाएगा।
मनोकामना मनोकामना तो नहीं, लेकिन मन को
हाँ, मन का सुकून अच्छा लगता है।
सुकून आएगा।
ठीक है
ठीक है ठीक है। यहाँ पे
चला।
पहांदी पारी कुपार लिंगोना
सेवा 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 सेवा
भीमाल पेंता वीर बापूराव शेडमाके ना
सेवा सेवा
वीर बिरसा मुंडा ना।
सेवा सेवा. नको.
पानी मवाद आता है, बहरापन रहता है, कान में दर्द होता है, ये कान के दर्द को सही कर देगा.
तर मित्रांनो ते आपल्या पहाडावर जायचं तिकडल्या, तर वीस किलोमीटर किंवा जास्त समथिंग जास्त असेल नंतर. तर चला जाऊ आपण. तर अकरा वाजले सकाळचे, तर याला आम्हाला संध्याकाळ म्हणते वापस, तर प्रयत्न करू लवकर येण्याची इकडं. मित्रांनो आता फायनली आम्हाला एक आजोबा भेटले, त्याला gondi
ये है हम एम पी एम पी
अच्छा है।
येतात. तर आपल्याला खूप आम्ही हिंडलो पण आम्हाला भेटले, तर आता आजोबा भेटले आम्हाला.
हम वातावरण
तर बघू शकता ते आपल्याला gondi काहीतरी दोन शब्द तरी बोलून दाखवाल.
ये कचारगढ़ में आके आपको कैसा लगा वो gondi में बता दो आप।
बोल बोल
इगा इगा वासिकुन माकुन बहुत अच्छा लागिता, बहुत पसंद वाता दर्शन कीते के काली कंकाली दाईना कुपार बाबा ना दर्शन किया, परम शक्ति फड़ा प्रकृति शक्ति फड़ा पेंता दर्शन की सुकून माकुन बहुत आनंद वाता।
अच्छा लगा, बस ठीक तो है, हो गया।
तर आम्हाला समजलं तर नाही, तर आम्ही समजून घेऊ.
एक नारा लगा,
तर तुम्हाला समजत असेल तर कमेंट मध्ये
याने अपन
हाँ हिंदी में बता दो,
सांगा काय बोलले ते. तर
अपन यहाँ आकर के अपन काली कंकाली दाई की
दर्शन के लिए मान लो अच्छा लगा।
हाँ दर्शन में आके, हाँ दर्शन
बहुत अच्छा लगा। परम शक्ति बड़ा देव मुठवा दादा गुरु अपने कुपार बाबा उनके दर्शन करने से अपन को बहुत आनंद आया। ऐसा भाषा है।
ठीक।
शुक्रिया.
त्यांनी आता आपल्याला हिंदी पण मध्ये सांगून दिलं. जय सेवा, जय बडादेव, सेवा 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 सेवा. मित्रांनो, फायनली आम्हाला ते gondi बोलणारे व्यक्ती जे भेटले आजोबा, तर आम्हाला वाटत होतं आजोबाच भेटून आम्हाला gondi बोलणारे, तर यंग पिढी तर कोणाला gondi बोलता येत नाही.
तर बघू म्हणा यंग पिढी कोणी असेल,
तर आता बघू समोर कोणी मिळेल का नाही तर यंग पिढी gondi बोलणारे.
यंग यंग पिढी, यंग
तर आम्ही ट्राय करतो कोणाला gondi येते का नाही, तर तर कोणाला gondi येऊन नाही राहिलं तर आजोबा भेटले, त्यांना gondi आली आणि त्याने आम्हाला ट्रान्सलेट marathi हिंदीमध्ये करून दाखवलं. तर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला समजलं असेल तर आमच्या चॅनलमध्ये सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की आम्हाला समजलं म्हणून gondi. तर चला मग आता आम्ही लागलो आहोत, तर जंगलामध्ये आलो, तर गर्दी खूप दिसून राहिली, बघू शकता तुम्ही. तर पूर्ण ते आपले मित्रांनो आमचे सौरभ सोयाम जे आम्ही जे इंटरव्ह्यू घेत आहोत तर हे आमच्यामध्ये न राहता ते समोर समोर चालले जातात. तर आम्ही बघत राहतो कोणी कुठे गेला कुठे गेला कुठे गेला, तर ते समोर बसून होता, तर सोबत राहता आमच्या.
हा सोबत राहतो ना आता, मागे पुढे चालला सोय.
हा तर चला मग आता जाऊ आता. मित्रांनो, मला थोडं gondi आणि थोडं कचारगड मधलं मला थोडा इतिहास तर माहित नाही, पण थोडाफार माहित आहे. जेवढा मला सांगता येईल तेवढा मी तुम्हाला सांगतो. पण असं नका म्हणू काही मला सांगता येणार नाही, तुम्ही काही म्हणणार इतिहास सांगता नाही आला म्हणून. तर माझ्या पद्धतीने जसा मी तुम्हाला सांगणार आहोत तुम्ही
का
पहा. तर आता आम्ही निघतो, तर चला मग जाऊ आता.
हा शांत राहा. अरे इतिहास नाही सांगितलं आपण इथले महाराष्ट्रातले, महाराष्ट्रातले नाही, महाराष्ट्रातले जिल्ह्यातले.
मित्रांनो, अजून आपल्याला आजोबाच भेटले की gondi बोलणारे, तर बघू शकता तुम्ही. थोडं थोडं तुम्हाला जेवढं जमते तेवढं gondi बोला.
म्हणजे इथे तुम्हाला इथे
बती वेतन आहे.
बता थोडं काय याचं वैशिष्ट्य काय इथलं,
gondi भाषेत सांगा पण.
हिस्ट्री सांगा थोडं हिस्ट्री.
हे आपलं gondi ते कचारगड भूमी इंतलापून इथं आपलं कोयतुर्कना पेन जनाना भूमी आणदिदू. इगे इगे जो अठ्ठावीस पेन उंदी पेन तालते येडुंग पेन पर्यंत उंदी सगा तालते येडुंग सगापर्यंत इगे पेनकना मुक्ती आताल है. ते तना उंदी सगा रन सगांग मुन सगांग नालुंग सगांग सयुंग सगा सारुंग सगा आणि येडुंग सगा उंदी प उंदी तिकडल ते मुंद पर्यंत नारायणसूर भूमिका नाम ಇದು मंदा भूमिकाल मंदो मुंद पेन वाले नालुंग सगा ताल ते येडुंग सगा वेरी तेरू आपलो अत्यंत आला ता आला पांदी पारी कुपार लिंगोना तो वाटी किताल है. पण मून सगा वाले भूमकाल नारायणसूर गोंगो है, नालून सगा वाले कोलासूर है आणि सयुंग सगा वाले ना हिरा ज्योती आणि सारुंग सगा वाले ना मानको सुंगाल आणि येळूंग सगा वाले ना तुरपराय भूमकाल म्हणणं ओरकना ना संयुंग भूमकाल ना मग संयुंग गाडगंग लक्क शिकून आगे अठ्ठावीस पेन ना गोंगो लक्की जातो आगे हडकोण करीत सबे भूम ईदन रूपा ते पूर्व म्हणजे अठ्ठावीस गोंगो ईद लागिता मुठ पूजा आणि उंदी सूर्याना म्हणता आणि उंदी चंदाना म्हणता, कारण की आपण निसर्गातून पूजिकिंता म्हणून निसर्गातून आपण भुलेल मायवा आणि आपलं तर पेंजनाल निसर्गातूनच ईद म्हणता. आवने आपलं तर उंदी मडा उंदी पक्षी आणि उंदी प्राणी तो आपलं तर टोटम म्हणता. प्रत्येक सगाता उंदी उंदी टोटम जल जंगल जमीन तानपुरडाला चापता रचना म्हणता आणि आपण अदनाय आपण पालन केंताल म्हणून एक कचारगड भूमिते वासिकून आशीर्वाद तल किताल का देवा माझ्या मावा सम सगळा समजता सुकण्या म्हणणे अन्न पाणी धन पाणी ते सब पण सुकणे देखील तिथं आपण आशीर्वाद येतांसाठी आजदान येतांसाठी gondi शब्द आजदान आहे, आजदान येतांसाठी की आपण वायताल आणि आजदान येसुकून आपलं रोड म्हणताल इदू त्यानं वेतन आहे ते हिंगा पारी कुपार लिंगोना कचारगडता कंकाली दायना इरकना इतिहास लंब मंदा त्यांना थोडको ते चोटच वेचिकून विकून समाधान आयल किंवा लायल नंतर ता गोष्ट आहे पण इच्छा वेत होता.
पांदी पारी कुपार लिंगो ना
सेवा सेवा.
हा आपला सौरभ भैया, हा Pratik Yerkade याचं युट्यूब चॅनल आहे.
जय Pratik Yerkade.
काय नाही नाही चॅनल.
मित्रांनो, मला दादाजीनं सांगितलं गोंडीमध्ये, तर आम्हाला थोडं समजलं पण थोडंफार नाही समजलं, तर डोक्यावर गेलं. तर आता आम्ही आलो, जिथून चालू होत आहे इथून कचारगडची यात्रा वरती चढणार आहोत. तर चला मग, इथे थोडं gondi सांगत होते तर थोडं आम्हाला समजलं पण, तर ते भूमुख लोक आहेत. तर चला मग आता आपल्या कचारगड वरती, आता वरती जात आहे. खूप मोठा ब्लॉग झाला, तीस चाळीस मिनिटात झाला ब्लॉग. तर याचा episode one, episode two, episode three करणार आहोत. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. आता मी काही बोलत नाही, आता एवढं थकलो बुवा, आता झोप घ्यायला लागते मला. तर खूप.